गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Maharashtra राज्य विद्युत वितरण कंपनी पंढरपूर विभागीय कार्यालयाचे कार्यकारी अभियंता यांनी दिनांक बावीस मे रोजी मार्च दोन हजार चोवीसच्या महसूल वसुली संदर्भात सर्व उपविभागीय कार्यालय व विभागीय कार्यालय यांचे उद्दिष्टपूर्ती झाल्यानिमित्त गुणगौरव सोहळा आयोजित केला होता. या कार्यक्रमास कार्यकारी अभियंता यांनी जनमित्र म्हणजेच वायरमन यांना सोडून विभागीय व उपविभागीय कार्यालयातील कर्मचारी, विद्युत ठेकेदार यांना आदरपूर्वक बोलावलं, परंतु या कार्यक्रमास विभागीय कार्यालयातील एकाही जनमित्राला वायरमनला आमंत्रित केलेलं आढळलं नाही. त्यामुळे याचा इलेक्ट्रिसिटी लाईन स्टाफ असोसिएशनच्या वतीनं जाहीर निषेध करण्यात येत असल्याचं निवेदन कार्यकारी अभियंता पंढरपूर यांना इलेक्ट्रिसिटी लाईन स्टाफ असोसिएशनच्या वतीनं देण्यात आलंय. इलेक्ट्रिसिटी लाईन स्टाफ असोसिएशन संघटनेचे विभागीय अध्यक्ष गणेश विठ्ठल रणदिवे, विभागीय सचिव संतोष गणपती काशीद, उमेश चव्हाण, ज्योतिराम रणदिवे, महावीर जाधव, गजानन राऊत, महेश कोतवाल, सारंग कोल्हे, सीताराम लोखंडे, मोहन मोटे, समीर मुलानी, बलभीम बोडके, सचिन सरवदे, पवन नेरकर, हंबीरराव शेळके यांच्यासह अनेक जनमित्र वायरमन यांनी निषेध केला आहे. महावितरण कंपनीच्या महसूल वसुली कामी जनमित्र म्हणजेच वायरमन यांचा मोठा सहभाग आहे. महसूल वसुली प्रसंगी जनमित्र वायरमन यांना ग्राहकांच्या रोषाला, नाराजीला सामोरं जावं लागतं. काही वेळा जनमित्रांना शिवीगाळ केली जाते, मारहाण होते. अशा घटना यापूर्वी घडलेल्या आहेत. तरीही जनमित्र म्हणजेच वायरमन त्यांचे कर्तव्य पार पाडण्यात कोणतीही आणि कसलीही कसर सोडत नाहीत. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशाचे पालन करण्यासाठी सदर जनमित्र वायरमन त्याला येत असलेल्या अडचणींची तक्रार देखील करीत नाहीत. आपले कर्तव्य पार पाडत असताना वेळेचा, भुकेचा, ऊन वारा, पाऊस याचा विचार करत नाहीत आणि कार्यकारी अभियंता यांनी अशा जनमित्र वायरमन यांना डावलून गुणगौरव सोहळा योग्य नियोजन करून पार पाडल्याने मोठी नाराजी व्यक्त होतीये.